ते कट करून घ्यायचं. पायपिंगला आपल्याला मॅचिंग कपडा नाही राहिला म्हणून आपण ते त्या ब्लाऊजला जे फुलं आहे त्या कलरचा आपण कपडा यूज केलाय आणि क्रॉस पट्ट्या काढून घेतल्या. बघा आता आपण पायपिंग करून घेऊ. आपली पायपिंग पण तयार झाली अतिशय सुंदर अशी आणि आपण टच बटनची पट्टी लावली मागच्या बाजूने.
नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies Tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत संपूर्ण ब्लाऊजची शिलाई. कटोरी ब्लाऊज आहे, 37 छातीचं माप आहे आणि आपण आज संपूर्ण शिलाई बघणार आहे. त्याच्यासोबत ट्रिक्स पण बघणार आहे की पायपिंग कशी करायची, बाही कशी जोडायची, हुकलूक पट्टी कशी लावायची, फिटिंग कशी करायची, हे सगळं आपण आज एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून रोज तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग असे छानशी व्हिडिओला आपण छान अशी सुरुवात करूया. हे बघा, आपण पहिले कटोरीचा भाग समोरासमोर ठेवून घेऊ. असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं, गळा पाहून घ्यायचा आणि अशी साईडनी अशी शिलाई मारून घ्यायची पूर्ण याला. हे बघा ह्याप्रमाणे. आणि उरलेला जो कपडा आहे ना ब्लाऊज पीसचा, तो असा कट करून घ्यायचा आहे. एकदम व्यवस्थित असं कट करायचं आहे. हे बघा, दुसरी पण आपण कटोरीचा भाग जोडून घेऊ. ह्याप्रमाणे अशी शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित. हे बघा, ह्याप्रमाणे आपण अशी शिलाई मारून घ्यायची आणि उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि ते नॉचेस द्यायचे आपल्याला तिथे टक्स मारण्यासाठी. ही आहे आपली क्रॉस पट्टी, प्रेशर पट्टी आणि खाली आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडून अशी सरळ शिलाई मारायची आणि हा उरलेला कपडा घ्यायचा आहे कट करून. त्याला आपल्याला दापटीप द्यायची, दापटीप अस्तरवर आली पाहिजे. हे बघा, आपण ही दुसरा पण भाग त्याचप्रमाणे जोडून घेतला आणि उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. त्याला पण अशी दापटीप द्यायची, दापटीप अस्तरवर आली पाहिजे. हे बघा, आता आपण क्रॉस पट्टे जोडून घेऊ. त्याचा पण कटोरीचा भाग समोरासमोर ठेवून घ्यायचा आणि अशी शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारताना व्यवस्थित मारायची मैत्रिणींनो, जेणेकरून फुगा नाही पडला पाहिजे. असं व्यवस्थित हाताने दाबून धरून आणि फिरवायचा आहे कपडा. व्यवस्थित अशी शिलाई मारायची आणि हा उरलेला कपडा घ्यायचा आपल्याला कट करून. बघा याप्रमाणे दुसरा पण भाग आपण तसंच जोडून घेऊ. पहिले काय करायचं, ज्या बाजूने आपण कटोरी जोडतो ना त्या बाजूने कधीही शिलाई पहिले ती मारायची, म्हणजे काय होतं व्यवस्थित जोडलं जातं आणि फुगा नाही पडत. हे बघा, उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे याप्रमाणे. एकदम असं सुंदर असं जोडायचं आहे, म्हणजे आपलं ब्लाऊजही त्याचप्रमाणे सुंदर असं शिवून होईल. हे बघा, आता आपण आहे ना बाही जोडू. बाही पण अशी व्यवस्थित आधी ठेवून घ्यायची आहे. खोल बाजू समोरासमोर ठेवायची आणि अशी अर्धा इंच सोडून आणि मार्जिन सोडून आपल्याला खालची शिलाई मारून घ्यायची आणि अशी साईडनी सगळीकडनं शिलाई मारून आणि कपडा घ्यायचा आहे कट करून तो उरलेला.
हे बघा ह्याप्रमाणे. आणि काय करायचं, बाहीला कधी शेजारी शेजारी खालच्या साईडनी दोन शिलाई मारायच्या, म्हणजे बाहीला फुगा पडत नाही, बाही व्यवस्थित बसते आणि छान पण दिसते, फिनिशिंग छान येते बाहीची. हे बघा दाबटीप द्यायची आणि मध्ये फोल्ड करून अशी कडेला पहिले एक शिलाई मारून घ्यायची आहे आणि साईडने अशी शिलाई मारून आणि उरलेला कपडा घ्यायचा आहे तो कट करून, हे बघा याप्रमाणे असं कट करून घ्यायचा आणि बाहीला खाली अर्धा इंचावर एक शिलाई मारून घ्यायची. आपल्याला आता तिथे जॉईंट द्यायचा आहे. बघा ह्याप्रमाणे पूर्ण बाही जोडून झाल्यानंतर आपण तिथे जॉईंट दिलाय. कसा दिला बघा, लक्षात पण येत नाही असं फिनिशिंगमध्ये आपण जॉईंट जोडलाय तो. हे बघा ह्याप्रमाणे दाबटीप वगैरे देऊन घेतली की व्यवस्थित बसते. हे बघा अगदी सुंदर असं आले. याला पण आपण जॉईंट देणार आहे. थोडा थोडा पीसचा कपडा कमी आला होता तो, म्हणून आपण त्याला जॉईंट दिला. हे बघा ही आपली बाही जोडून झाली. आता आपल्याला बटनपट्टी जोडायची आहे. बटनपट्टीला पण अस्तर लावायचं, म्हणजे बटनपट्टी खराब नाही होत. काही काही वेळेस काय होतं, अस्तर नाही लावलं तर बटनपट्टी फाटून जाते हुका लावल्यामुळे, तर मग बटनपट्टीला अस्तर लावायचं. हे बघा आता ही कमरेची पट्टी आपण तयार करून घेऊ. एक साईडने त्याला शिलाई मारून घेतली. कमरेची पट्टी पण आपली तयार झाली. आता आपण पाठीचा भाग जोडून घेऊ. एकदम व्यवस्थित असं बघून घ्यायचा, पाठीचा भाग एकदम व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि पहिले खालून शिलाई मारायला सुरू करायची आहे. हे बघा याप्रमाणे अस्तर व आपला हात नेहमी असं सरळ ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं जोडता येतं. हे बघा याप्रमाणे आपण अस्तर जोडून घेतलं आणि उरलेला कपडा घ्यायचा आहे हा कट करून एकदम असं व्यवस्थित असा हा कपडा आपण कट करून घ्यायचा आहे. सगळीकडनं व्यवस्थित कट करून घेतलं की मग आपल्याला आता टक्स मारायचे आहे. हे बघा खाली अर्धा इंच पकडून आणि वरती 4.5 इंच उंच असा टक्स आपण मारलाय. याप्रमाणे तुम्ही पण टक्स मारून बघा. आता आपण कमरेची पट्टी लावून घेऊ. मध्ये काय करायचं, एक चुनी टाकून द्यायची त्या पट्टीला, म्हणजे ना पाठीचा भाग जो वरती तरंगतो ना तो तरंगणार नाही.
हे बघा, आता 5 नंबरची शिलाई टाकून घेऊ, म्हणजे आपल्याला हात शिलाई करायला सोपं जाईल. आपला पाठीचा भाग रेडी झाला आहे. आता आपण कटोरीचे टक्स मारून घेऊ. 5.5 इंचाची कटोरी म्हणून आपण हा तिरपी लाईन मारली 2.75 इंचावर आणि 2.75 इंच उंचीचा तो टक्स घेतला आपण. हे बघा ह्याप्रमाणे. हे बघा, अतिशय सुंदर असा आपला आकार तयार झाला आहे कटोरीचा. हे बघा, आता हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे क्रॉसपट्टी ही. हे बघा, व्यवस्थित अशी जोडून आणि त्याला आपण डबल शिलाई मारणार आहे जेणेकरून ते उसवायला नको. आता आपण खाली ब्रेशर पट्टी लावून घ्यायची लगेच. हे बघा ह्याप्रमाणे. पुढे काय करायचं, टोकाला अर्धा इंच ती एक्स्ट्रा सोडून द्यायची आणि तिथून पुढे आपल्याला जोडायला सुरुवात करायचं आहे. ह्याप्रमाणे आपण लावली. हे बघा, असं ओढून घ्यायचं म्हणजे आपलं व्यवस्थित असं झालंय. कडेनी थोडी शिलाई मारून घ्यायची आणि उरलेला कपडा तो कट करून घ्यायचा, म्हणजे त्याला फिनिशिंग छान येते. हे बघा, इकडनं पण आपण आता जोडून घेऊ ही पट्टी. एकदम व्यवस्थित अशी ती पट्ट्या जोडून घ्यायच्या, डबल शिलाई मारून घ्यायची आणि हे बघा ह्याप्रमाणे अशी कडेला पण शिलाई मारायची. थोडंसं तिथे उरलेला कपडा आहे तो कट करून घ्यायचा. हे बघा ह्याप्रमाणे. आता आपण ठेवून आपल्याला काच बटन पट्टे लावायचे आहेत. आपण पहिले काच पट्टी तयार करून घेऊ. खाली थोडीशी टीप मारून घेतली त्याला लगेच आणि ती आपल्याला लावायची डाव्या बाजूने. हे बघा याप्रमाणे आपण डाव्या बाजूने पट्टी लावली, त्याला द्यायची दाब टीप आणि ती मध्ये अशी फोल्ड करायची, वरतून एक शिलाई मारून घ्यायची त्याच्यावर आणि कडेला पण एक अजून शिलाई मारायची, म्हणजे ती पट्टी पूर्णपणे रेडी तयार होते. हे बघा, आता बटन पट्टी आपण खालून लावली आतल्या बाजूने, त्याला पण दाबटीप द्यायची आपल्याला आणि साईडने एक शिलाई मारून घ्यायची छोटीशी पट्टी फोल्ड करून आणि ती आपल्याला त्या जी शिलाई आपण मारली आहे त्याच्यावरती ठेवून आणि ज्या पट्टीच्या मधोमध एक शिलाई करायची आहे की जेणेकरून आपल्याला हुक लावायला जागा राहिली पाहिजे. अशाप्रमाणे आपल्याला ही पट्टी लावायची आहे. आता त्या पट्टीला पण कडेने एक शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित असे आपले दोघं बाजू तयार झाले आहे. बघून घ्यायच्या सारख्या आहे का. आता आपण शोल्डर जोडून घेऊ. हे बघा, दोघं शोल्डर आपण जोडून घ्यायचे.
साईडने काय करायचं, असं लावून बघून घ्यायचं. ते ज्या बाजूने जास्त कपडा आहे तो कापून घ्यायचा आहे. शोल्डरच्या तिथे पण बघून घ्यायचं आहे, मोंढ्याच्या तिथे. आणि बाही जोडायला सुरुवात करायची. बाही सेंटरपासून जोडायची, फुल बाजू पुढे घ्यायची आणि उथळ बाजू मागे घ्यायची. याप्रमाणे आपल्याला बाही जोडायची आहे. बाही सेंटरपासून जोडली ना तर व्यवस्थित बसते, तिरपी वगैरे होत नाही, म्हणून आपण बाही सेंटरपासून जोडायची नेहमी. हे बघा, या बाजूने पण असं बघून घ्यायचं आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. मोंढ्याला पण बघून घ्यायचं. हे बघा, सेंटरपासून बाही जोडायला सुरू करायचं. व्यवस्थित अशी बाही जोडल्या जाते आणि तिरपी वगैरे होत नाही, म्हणून कधी सेंटरपासून जोडायला सुरू करायचं. हे बघा, ह्याप्रमाणे. आता साईडने काय करायचं, सीध्या बाजूने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, नंतर आतल्या बाजूने मारायची, म्हणजे ते धागे वगैरे निघत नाही. हे बघा, ह्याप्रमाणे ह्या बाजूने पण आपण तसंच आधी बाहेरून टीप मारून घेऊ, नंतर आतल्या बाजूने मारून घेऊ. म्हणजे काय होतं, फिनिशिंग छान येते ब्लाऊजला आणि धागे वगैरे निघत नाही. हे बघा, आता आपण बघून घेऊ काच बटन पट्टी सारखी आहे का. आपल्याला पायपिंग करायची आहे, जे थोडं एक्स्ट्रा आहे ते कट करून घ्यायचं. पायपिंगला आपल्याला मॅचिंग कपडा नाही राहिला म्हणून आपण ते त्या ब्लाऊजला जे फुलं आहे त्या कलरचा आपण कपडा यूज केला आहे आणि क्रॉस पट्ट्या काढून घेतल्या. बघा, आता आपण पायपिंग करून घेऊ. आपली पायपिंग पण तयार झाली अतिशय सुंदर अशी. आणि आपण टच बटनची पट्टी लावली, मागच्या बाजूने पण तुम्ही बघू शकता पायपिंग सुंदर आली आहे.
मग मैत्रिणींनो, कशी वाटली आपली आजची ब्लाऊज शिवण्याची पद्धत? अतिशय सोपी आणि सविस्तर माहितीसह मी तुम्हाला सांगितलंय ब्लाऊज कसं शिवायचं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून रोज तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.